नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विविध कौशल्य प्राप्त करून व्यक्तिमत्व विकास साधण्याचा पंतपिढीला सल्ला. व्हीआयपी ऐवजी ईपीआय अर्थात एव्हरी पर्सन is important ही संस्कृती रुजवणं हीच नवीन भारताची संकल्पना, पंतप्रधानांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. लोकसभा आणि विधानसभा अशा दोन टप्प्यात निवडणुका घेण्यासाठी 2024 हे वर्ष उद्दिष्ट ठेवण्याची नीती आयोगाची शिफारस. अप्रत्यक्ष कर भरण्यासाठी व्यापाऱ्यांना वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी नोंदणी करण्याचा आजचा शेवटचा दिवस. आणि अझलन शहा चषक हॉकी स्पर्धेत आज भारताचा सामना न्यूझीलंडशी, भारत ग्रेट ब्रिटन दरम्यानचा सामना सुटला बरोबरीत. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. मन की बात या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी देशातल्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक वयोगटातल्या लोकांकडून अनेक सूचना येतात आणि त्या सर्व सूचनांचं सरकारमध्ये सविस्तर विश्लेषण होतं, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. मन की बात या कार्यक्रमाच्या 31व्या आवृत्तीत ते आज आकाशवाणीवरून थेट संवाद साधत होते. नागरिकांनी दिलेल्या बहुमूल्य सूचनांपैकी अन्न वाया जात असल्याबाबत सूचना आली आणि त्या अनुषंगानं एक ॲप तयार करण्यात आलं असून त्यामुळे वाया जाणारं अन्न मोठ्या प्रमाणात वाचलं आहे, असं ते म्हणाले. सध्या हवामान बदल हा सर्वत्रच चर्चेचा विषय आहे. सध्या लोकांच्या ज्या सूचना प्राप्त होत आहेत त्यातल्या बहुतांश सूचना उन्हाळ्यासंदर्भातल्या आहेत. अनेक पक्षी मित्रांनी या उन्हाचा पक्ष्यांना होत असलेल्या त्रासाबद्दल चिंता व्यक्त केली आहे. लहान मुलांनी या उन्हाळी सुट्ट्यांचा वापर करत शिबिरांमध्ये सहभागी व्हावं, त्यामुळे व्यक्तिमत्व विकास व्हायला मदत होते, असं ते म्हणाले. तसंच लोकांशी संवाद साधण्यासाठी त्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं. या सुट्टीत कुठल्याही भाषेतील किमान 50 वाक्य शिका, असं ते म्हणाले. तंत्रज्ञानाबाबतही त्यांनी नागरिकांशी संवाद साधला.
टेक्नोलॉजी दूरियां कम करने के लिए आई, टेक्नोलॉजी सीमाएं समाप्त करने के लिए आई, लेकिन उसका दुष्परिणाम ये हुआ है कि एक ही घर में 6 लोग एक ही कमरे में बैठे हो, लेकिन दूरियां इतनी हो कि कल्पना ही नहीं कर सकते। क्यों? हर कोई टेक्नोलॉजी से कहीं और बिजी हो गया है। सामूहिकता भी एक संस्कार है, सामूहिकता एक शक्ति है।
व्हीआयपी संस्कृतीबाबत सामान्य लोकांच्या मनात असलेल्या भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्या.
सरकारी निर्णय से लाल बत्ती का जाना वो तो एक व्यवस्था का हिस्सा है, लेकिन मन से भी हमें प्रयत्नपूर्वक इसे निकालना है. हम सब मिलकर के जागरूक प्रयास करेंगे तो निकल सकता है. न्यू इंडिया का हमारा कंसेप्ट यही है कि देश में वीआईपी की जगह पर ईपीआई का महत्व बढ़े. और जब मैं वीआईपी के स्थान पर ईपीआई कह रहा हूं तो मेरा भाव स्पष्ट है, एवरी पर्सन is important. हर व्यक्ति का महत्व है, हर व्यक्ति का महात्म्य है. 125 करोड़ देशवासियों का महत्व हम स्वीकार करें, 125 करोड़ देशवासियों का महात्म्य स्वीकार करें तो महान सपनों को पूरा करने के लिए कितनी बड़ी शक्ति एकजुट हो जाएगी.
डिजिटल व्यवहारांद्वारे होणारा व्यवहार पारदर्शी असल्यामुळे त्याला प्रोत्साहन मिळत आहे. त्यातच लोकांना भीम ॲपद्वारे आर्थिक लाभही मिळणार आहे असं त्यांनी सांगितलं.
हम सबने मिलकर के करना है. भीम ऐप जो कि आप डाउनलोड करते होंगे, आप उपयोग भी करते होंगे, लेकिन किसी और को रिफर करें, किसी और को जोड़ें और वो नया व्यक्ति अगर 3 ट्रांजैक्शन करे, आर्थिक कारोबार 3 बार करें, तो इस काम करने के लिए आपको 10 रुपये की कमाई होती है. आपके खाते में सरकार की तरफ से 10 रुपया जमा हो जाएगा. अगर दिन में आपने 20 लोगों से करवा लिया तो आप शाम होते होते 200 रुपया कमा लेंगे. व्यापारियों को भी कमाई हो सकती है, विद्यार्थियों को भी कमाई हो सकती है. और ये योजना 14 अक्टूबर तक है. डिजिटल इंडिया बनाने में आपका योगदान होगा. न्यू इंडिया के आप एक प्रहरी बन जाएंगे. तो वैकेशन का वैकेशन और कमाई की कमाई, रिफर एंड अर्न.
उद्या महाराष्ट्र आणि गुजरात राज्यांचा स्थापना दिवस असून त्यानिमित्त त्यांनी दोन्ही राज्यातल्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या. सामाजिक समता हा समाजाचा भक्कम पाया असून या पायावरच मजबूत राष्ट्र निर्माण होऊ शकतं असं सांगून समाजातला उच्च नीच भेदभाव संपवण्याची गरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. समाजसुधारक बसवेश्वर आणि इतर संतांच्या उपदेशांचं 23 भाषांमधल्या अनुवादित खंडाचं प्रकाशन करताना ते काल नवी दिल्लीत बोलत होते. तिहेरी तोंडी तलाक या मुद्द्याचं राजकारण करू नये अशी विनंती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. या मुद्द्यावर चर्चा सुरू असून मुस्लिम समाज स्वतःच हा प्रश्न सोडवेल, या समाजातले लोक हा प्रश्न सोडवण्यासाठी पुढे आले तर उत्तमच असं पंतप्रधानांनी सांगितलं. गुरु बसवेश्वर 12व्या शतकातले समाजसुधारक आणि संत होते. त्यांनी हिंदू धर्मातल्या जातीव्यवस्था आणि कर्मकांडांचा विरोध केला. वचनच्या डिजिटल आवृत्तीचं प्रकाशनही पंतप्रधानांच्या हस्ते झालं.
प्रशासनाच्या कामात येणारा अडथळा कमीत कमी करण्यासाठी 2024 पासून लोकसभा आणि विधानसभा अशा दोन टप्प्यात निवडणुका घेण्याची सूचना नीती आयोगानं केली आहे. या संदर्भातल्या सूचना आणि शिफारशींबाबत निर्णय घेण्यासाठी निवडणूक आयोगाची नोडल एजन्सी म्हणून स्थापना करण्यात आली आहे. या संदर्भातला अंतिम अहवाल 6 महिन्यात तयार करण्यात येणार आहे. याशिवाय याबाबतचा मसुदा अहवाल नीती आयोगाचे सदस्य असलेल्या सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात आला आहे. मुख्य म्हणजे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेण्याचं समर्थन केलं आहे. सरकारनं नव्यानं आणलेला वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी येत्या 1 जुलैपासून लागू होणार आहे. अप्रत्यक्ष कर भरण्यासाठी जीएसटीमध्ये नोंदणी करण्याचा व्यापाऱ्यांसाठी आज शेवटचा दिवस आहे. जीएसटी लागू झाल्यानंतर सध्याच्या नियमावलीतील विक्री कर, अबकारी कर, प्रवेश कर, मनोरंजन कर, सेवा कर आणि मूल्यवर्धित कर यासारखे सर्व कर रद्द होणार आहेत. जीएसटीमध्ये नामांकन केल्यानं अनेक लाभ संबंधितांना होणार आहेत. आयकर विवरणपत्र दाखल करण्यापूर्वी जीएसटी नोंदणी करावी लागणार आहे. ही नोंदणी केल्याशिवाय आयकर विवरणपत्र दाखल करता येणार नाही. यानुसार एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीसाठी आयकर विवरणपत्र दाखल करण्याची अंतिम तारीख 25 ऑक्टोबर तर पुढील 6 महिन्यांसाठी ही तारीख 25 एप्रिल राहणार आहे. शिक्षण हाच केंद्र सरकारच्या प्राधान्याचा विषय असून देशातल्या सर्व सरकारी शाळांची गुणवत्ता सुधारण्यासाठी राज्य सरकारांना बरोबर घेऊन विशेष प्रयत्न करणार असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलं. पुणे इथं आयोजित पश्चिम विभागाच्या 2 दिवसांच्या कार्यशाळेचं उद्घाटन जावडेकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सर्वच राज्यातल्या शिक्षणाची स्थिती वेगवेगळी आहे, मात्र त्यात सुधारणा करून दर्जेदार शिक्षण प्रणाली विकसित करण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करत आहे, असंही त्यांनी सांगितलं. काही खासगी शाळात आकारण्यात येणाऱ्या भरमसाठ शुल्कांवर नियंत्रण आणण्यासह सीबीएसईच्या शाळांवरही सरकारी नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीनं सरकार काम करत असल्याचं जावडेकर म्हणाले. मलेशियात इपोह इथं कालपासून सुरू झालेल्या 26व्या सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत आज भारत आणि न्यूझीलंड यांच्यात लढत होणार आहे. उरलेले 2 सामने जपान विरुद्ध ब्रिटन आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध मलेशिया असे होतील. काल भारत आणि ग्रेट ब्रिटन यांच्यातला सलामीचा सामना 2-2 असा बरोबरीत सुटला. काल झालेले ऑस्ट्रेलिया विरुद्ध न्यूझीलंड आणि मलेशिया विरुद्ध जपान हे 2 सामनेही 1-1 असे बरोबरीत सुटले. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. विविध कौशल्य प्राप्त करून व्यक्तिमत्व विकास साधण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा युवा पिढीला सल्ला.
व्हीआयपी ऐवजी ईपीआय अर्थात एव्हरी पर्सन is important ही संस्कृती रुजवणं हीच नवीन भारताची संकल्पना, पंतप्रधानांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. लोकसभा आणि विधानसभा अशा दोन टप्प्यात निवडणुका घेण्यासाठी 2024 हे वर्ष उद्दिष्ट ठेवण्याची नीती आयोगाची शिफारस. अप्रत्यक्ष कर भरण्यासाठी व्यापाऱ्यांना वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी नोंदणी करण्याचा आजचा शेवटचा दिवस. आणि अझलन शहा चषक हॉकी स्पर्धेत आज भारताचा सामना न्यूझीलंडशी, भारत ग्रेट ब्रिटन दरम्यानचा सामना बरोबरीत सुटला. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.